सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. लोणंद शहरासाठी बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा पाणीपुरवठा योजनेचा शुभारंभ संपन्न. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभार यांच्याकडून. लोणंद शहराच्या महत्त्वाकांक्षी बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. लोणंद शहराचा सर्वांगीण विकासाचा एक भाग म्हणून कायमस्वरूपी लोणंद पाणीपुरवठा योजनेचा भूमिपूजन समारंभ मोठ्या थाटामाटात साजरा झाला. या समारंभाला माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. माननीय खासदार श्री नितीन जाधव पाटील, माननीय आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सदस्य विधान परिषद माननीय श्री मकरंद आबा पाटील, सदस्य वाई विधानसभा माननीय श्री जितेंद्र डुडी, जिल्हाधिकारी सातारा, तसेच माननीय श्री दत्तात्रय महादेव गायकवाड, रवींद्र रमेश क्षीरसागर, भरत शंकरराव शेळके, सौ सीमा वैभव खरात, लोणंद नगरपंचायत नगराध्यक्ष लोणंद शिवाजीराव शंकरराव शेळके पाटील, सौ सुप्रिया गणेश शेळके, दीपाली संदीप शेळके, राजश्री रवींद्र शेळके, आनंदराव शंकरराव शेळके पाटील, मधुमती सागर जालिंदे, भरत जयवंत बोडके, आशिया नाजिद बागवान, ज्योती दीपक डोणीकर, सागर बाबूराव शेळके, रशिदा शब्बीर भाई इनामदार, सचिन नानासो शेळके, गणी जुसुफ कच्ची, दीपाली निलेश शेळके, तृप्ती राहुल घाडगे, प्रवीण बबन ओव्हाळ, सर्व आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच नागरिक, महिला असंख्य संख्येने उपस्थित होते.